मासिक पाळी ही स्त्रियांच्या शारीरिक आणि प्रजनन आरोग्याचा महत्त्वाचा भाग आहे. मात्र याबद्दल अनेक समाजांमध्ये गैरसमज आणि चुकीचे विचार रूढ झाले आहेत. मासिक पाळी ही एक नैसर्गिक शारीरिक प्रक्रिया असूनही अनेकदा ती लज्जास्पद किंवा अस्पृश्य मानली जाते. या गैरसमजामुळे स्त्रियांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतात. ग्रामीण भागात मासिक पाळीशी संबंधित स्वच्छतेकडे दुर्लक्ष केले जाते. या काळात स्वच्छता राखली नाही तर महिलांना संसर्ग होण्याची शक्यता जास्त असते. यासाठी स्वच्छ सॅनिटरी नॅपकिनचा वापर आवश्यक आहे. पण आर्थिक अडचणी आणि अज्ञानामुळे अनेक महिला अजूनही फाटके कपडे वापरतात. यामुळे शारीरिक त्रास आणि आजार वाढतात. मासिक पाळीबद्दलच्या चुकीच्या समजांमुळे महिलांना समाजात दुय्यम वागणूक दिली जाते. काही ठिकाणी या काळात महिलांना स्वयंपाकघरात जाण्यास बंदी असते किंवा त्यांना धार्मिक कार्यापासून दूर ठेवले जाते. हे गैरसमज स्त्रियांच्या मानसिक आरोग्यावर परिणाम करतात आणि त्यांच्यात न्यूनगंड निर्माण करतात. महिलांच्या आरोग्यासाठी मासिक पाळीबाबत खुल्या संवादाची गरज आहे. विशेषतः किशोरवयीन मुलींना मासिक पाळीची योग्य माहिती देणे आवश्यक आहे. शाळांमध्ये याबाबत चर्चा करून त्यांना स्वच्छतेचे महत्त्व सांगणे गरजेचे आहे. तसेच मुलांनाही या विषयाची जाणीव करून दिल्यास भविष्यात समाजातील गैरसमज दूर होतील. सरकार आणि स्वयंसेवा संस्थांच्या माध्यमातून सॅनिटरी नॅपकिनच्या उपलब्धतेसाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. सॅनिटरी हायजीनबद्दल जागरूकता वाढवणे ही काळाची गरज आहे. मासिक पाळीचा विषय लज्जास्पद मानण्याऐवजी त्याला स्वाभाविक आणि महत्त्वाचा भाग मानला पाहिजे. मुलींनी आणि महिलांनी आपल्या आरोग्याबद्दल सजग राहून या काळात स्वतःची काळजी घेणे आवश्यक आहे. योग्य माहिती आणि समाजाचा सकारात्मक दृष्टिकोन यामुळे मासिक पाळीबाबतचे गैरसमज दूर होतील आणि महिलांचे जीवन सुसंगत होईल. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले महिला विश्व.